अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
आणि मी चांगली दिसते का ग?
हा, चांगली दिसते की.
हा, अगं पण तू नुसती हात हलवत माग आली का मला राखण आली का? तू का नाही काय आणलं?
अगं अगं तू कपडे घेऊन येते, मग मी काहीच नाही आणत, मी फक्त फिरायते.
दरे बादली.
तर माझ्याकडे दिली का बादली?
मग तुला काय नुसती माझ्या माग आणली का?
हाय टोक टोक ते लंगड्या, असं का चालतंय?
ए लंगड्या म्हणता वय त्याला, त्याला दुसरं काहीतरी नाव असेल ना.
चल बरं बघू असं का चालतंय.
काय झालंय, वाकडच चालतोय म्हणलं त्याचा पाय बी दुखत असेल.
चल.
ला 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 ला. लका aarchi आणि कुठं चालल्यात बादली घेऊन? लका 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 धुवायला चाललेलं दिसत रे, परशाला सांगावं लागल.
ए अरे जल्दी जल्दी उरक ना, मला जायचंय. आम्ही बोलत असेल मला, सकाळ धरणं झक मारली.
ए सल्या, लका थांब की लका, इथं मोठा मासा लागलाय गळाला. लका वडा ये की लका. हो हो, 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 हो. अरे लय मोठा आहे लका काहीतरी लका.
आहा.
अरे ये.
आईला होय रे parsha, काळी चिमणी भेटेल का रे?
ए सल्या, लका हिथं काळी चिमणी असती वय. अरे हिथं काळा मासा आहे लांबडा.
अरे parsha, मग काळा कावळा चालेल का रे?
हो हो चालेल की, काळा कावळा चालेल की. आण आणि उडव माझ्याव.
अरे काय का बोलतोय parsha, काळी चिमणी भेटेल का? मला राख टाकायची आर्चीच्या मैत्रिणीवर.
ए सल्या येड्यात जाऊन या. अरे तू सल्या आहे, सल्या जबेन आहे.
अरे विसरलोच, आम्ही बोला रे मेरे को, जल्दी जल्दी पकड मछली.
ए सल्या, अरे एक इकडे वडायला का? अरे हो हो गळा लागलाय मासा. अरे हो लय मोठा आहे, ओढून आला का धर की. अरे चल.
अरे काळी चिमणी भेटेल का मला?
अरे लका तू आता अरे वडक्या. अरे खाल्लंय का नाही काय भाड्या?
अरे काळी चिमणी आहे काय मोठी ह्याच्यात?
अरे चिमणी केवढी असती. अरे ही काय मला वाटतंय मगर लागली का काय?
ओ मगर मगर.
अरे धरत का मगर असती वय इथं.
अरे काय मग शार्क लागलाय का ह्याला?
यार तुला काय लागलाय आता? काय रेडा लागलाय तुला? हित हित गळाला वड. parsha, aarchi आली aarchi.
parsha, हे लंगड का वरडतंय रे?
हा. ए, काय म्हणतोय?
अरे parsha, aarchi आली का aarchi?
का कालवा करतय ही?
काय म्हणतोय रे?
काय म्हणतय काय माहित.
अरे या लवकर. काय? अरे aarchi आली तिकडून.
आईला parsha, काळी चिमणी गावली काय रे त्याला?
हा. अरे आता चिमणी नसेल, त्याला डुकार गावला असेल आता.
डुकार गावला.
नीट बघ काय म्हणतोय ती.
ए काय रे लांगड्या?
आई घाली बहिरी झाल्यात काय काय माहिती. जाऊ दे तिकडे, आई घालती माझी सेटिंग लावतो नाही तर.
अरे त्याला हागाय बी आलंय का?
ए तिकडेच बस,
वा, इकडे नको येऊ म्हणाव. इथं एकतर मासा गावा नाही, तू अजून येत.
तिकडे नको येऊ.
aarchi आली का aarchi?
अरे ते aarchi काहीतरी म्हणतय रे.
काय? होय. अरे उठ उठ उठ.
माझी काळी चिमणी पण असेल रे.
काय म्हणतोय? अरे ऐक की.
ए काय रे?
अरे aarchi आली तिकडून.
काय aarchi आली aarchi. आयो.
अरे aarchi आली का तिकडून? aarchi वराटतोय बॉम्बालतोय मागा धरणं तर.
काय म्हणतोय लंगड्या?
अरे aarchi आली तिकडून.
कुठं?
अरे चालली तिकडे बादली बिदली घेऊन आणि बिनी सगळे तिच्या बरं.
होय रे, काळी चिमणी भेटेल का रे?
अरे बे सगळे आले, चल का तिकडे.
ए यार, तुझं काळ्या चिमणीचं काय लागा?
तुझं काय चाललंय रे?
माझ्या aarchi आली, चल चल ए, चल.
aarchi आली परशाचे.
aarchi आली होय.
ए, यार, पळ की.
अरे थांब की काय परशाला का आई घाले. मी सांगितलं aarchi आली आणि मला ठेवलं माग दगड घालतो आई घाले parsha. ए परशिया,
parsha तू आहे का मी आहे?
तू आहे.
आणि मग कशाला पळतोय पुढं पुढं?
अरे माझ्यासाठी थांबा की का?
तुला पळा या ना की हुबला का पळ लका काय.
चल की मग. ए या लांगड्याचं, ए अरे ह्या लांगड्याचं मिटव एकदाच बाबा.
माझ्यासाठी थांबा की का? अरे थांब की माझ्यासाठी. ए parsha, मी सांगितलं aarchi आली.
अरे तू पायाने लंगडा आहे त्याच्यामुळे तुला पळता येत नाही. आम्ही पायाने लंगड नाही.
याड लागल, याड लागल ग.
आई घाले ना उगाच सांगितलं मी.
होय का आर्चे, तुला काय आवडतं?
पवायला आवडतं, कपडे धुयला बी आवडतात, गाडी फिरायला बी आवडतं, खायला आवडतं. तुला काय आवडतं ग?
होय तुला हे आवडतं? होय तुला काय आवडतं?
मला वय, मला खाऊन पिऊन झोपायला आवडतं.
हा, खाऊन पिऊन झोपाय आवडतं. मला तर भांडणं करायला आवडतं. तू करणार का तुम्ही दोघी माझ्यासोबत भांडणं? होय आर्चे?
तुला माझ्यावर भांडणच करायचे ते ना, ये तुला भांडणाचा हिसका धावते, पाण्यात ये, मग तुला कळल भांडणं कशी करायची असते ती. अगं तब्येत बिब्येत बघायची मग बोलायचं. हा, तू काय माझ्याबरोबर भांडणं करती? तू फक्त माझ्याबरोबर एकदा भांडणं करायला ये, मग तुला कळल कशी भांडणं करायची असते ती. कळलं का?
अगं ए आर्चे, ही कशा आलेत नासकी कुत्री?
चला आंघोळ करायचं असं पण कपडे काढा.
लंगड्या, उडी मारू का मी?
ए, parsha parsha aarchi दिसते तिथे.
हा, अरे ह्याच्यातला काही आहे सगळी दगडी घेशील पाय मोडून जाशील parsha बनायला.
हे नको, पहिला नको, ह्याच्यासारखा लंगडा व्हाय तुम्ही.
parsha बनतोय.
ए गप्प parsha, चला आपल्याला तर आंघोळ करायची.
आर्चीकड काळी चिमणी भेटल का रे मला?
ए त्याला दिलं दोन
ए चल ये, कशाला आली रे? हा बघ.
सारखा ह्याच्या आईला ह्याच्या ह्याला काळी चिमणी काळी चिमणी, इथे एवढी गोरी चिमणी बसली ती राहिले बाजूला.
कधीतरी आर्चीवरच काळी राख टाकणार आहे काळ्या चिमणीची.
ए, काय म्हणते बघ का, आली कशाला?
आर्चीच्या शेजारच्या म्हणलं मी.
ए बोकडा आलाय तुरु तुरु इथं, पाण्यात जर उतारला ना तर खुब्यापासून पायच तुझा बाहेर काढील उपसून.
ए लंगड्या, अरे ती बोकडा कोणाला म्हणतीय
आला काय घातली parsha, तुलाच म्हणतीला का?
काय?
हा
आईच्या गावात.
आणि पाय काढीन पण म्हणतीला का परशाला का?
यो
बाताडीचं काय ऐकतोय?
जाऊ का मी?
झाला का parsha? जा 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 जा, भिऊ नको parsha, जा जा, मी आहे.
ए लंगड्या, एकीला का लय बे वाटतंय.
भाड्या तुला इथं येऊ नको म्हणलं होतं पाण्यात, तरी तू आलाय. तुला मराठी सांगितलेलं कळत नाही का? इंग्लिश मध्ये सांगू का?
सांग की, सांग की इंग्लिश मध्ये.
I love you काळ्या तोंडाच्या.
हा, I love you too.
I love you नाही म्हणली काळ्या तोंडाच्या, आई घाल म्हणलं.
ए लंगड्या लगा बघ की, पहिल्यांदा म्हणले I love you आणि आता म्हणते आई घाल तू. आई घालून जाऊ तिकडे जातो माझी मी निघू मलाही.
काळ्या तोंडाच्या जा घाल तुझी आई.
जातो जातो पदाडे, तू मला जमत ना, तुला धावतोच मजा तू गाऊच.
चल निघ भाड्या.
येऊ सल्या सल्या ना तो parsha आलेला दिसतोय का सल्या? काहीतरी गोटमेट झालेला दिसते सल्या.
येऊ दे त्याला, येऊ दे. काय म्हणली रे aarchi?
अरे काय म्हणायची का aarchi म्हणली आई घाल तुझी,
यो
तू काय म्हणली?
आई घाल तुझी म्हणली.
हाय घाल म्हणली वय.
अरे काय का सांगू, चला
जाऊ दे, हार के बाद जीत होती है.
अयो
तिला बघू परत. चल
होय रे, पण काळी चिमणी गावल का रे?
ह्याच्या काळाचे लंगड्या बघला काय.
चल का आई घाल म्हणलेला का तीन, काय तुझं चाललंय?
अगं ए आर्चे, डोक्या बिक्या पडली काय? I love you चा अर्थ म्हणजे तू मला आवडतो असा असतो, बावळट.
अगं आणि मला आधी तरी सांगायचं ना तू. अगं आता ती parsha माझ्या माग हात धुवूनच लागणार. आता मला काय माहिती I love you चा अर्थ काय आहे ती.
parsha बघ ना तू का aarchi खो खो खेळती बघती का तुझ्याकडेच बघती aarchi.
होय खरंच की.
होय र parsha, aarchi माझ्याकडे बघती का तुझ्याकडे बघती रे?
हा
अरे चालेल तुझं डोळं काय ह्या पल्लं काय का आपल्या परशाकडेच बघती का? हो
अरे माझं डोळे हे पडले तर तुझं डोळं काय जेवला नाही का सकाळी?
लका सांग की लका parsha आला लका.
तुमच्या दोघाचं गप्पासा गेला का? ते बघते माझ्याकडे, ते राहिलं बाजूला, तुमचंच काय मध्ये का?
पडली पडली तुझ्या आईला पदाडी.
पडली लका पडली लका aarchi लका पडली.
हे उचललं का? जाऊ कर जाऊ कर.
जातो का जातो का उचल जा, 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 जा.
तिला कुणव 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 तिला.
नाही तिला तिला आज चिठ्ठी द्यायची या. हो आज प्रपोजच करायचंय.
हा कुणव कुणव तिला साईडला बोलू साईडला बोलू
ओय परशाची aarchi आहे लांगड्या.
लका. मग परशासाठीच मी करतोय की लका.
हा परशासाठी करतोय. इकडे इकडे. अरे लका चाले.
लका सांग की लका चालल्याला.
लगा तुम्ही दोघं का बसा का बसा.
अरे parsha, ही तुला भदाडी कशी आवडली? हा हिच्या बरोबर जर तू लग्न केलं तर अक्षरशः तुझ्या घरात अन्नाचा तुतवडा पडेल की र. अख्खं राशन हीच खाईल. अक्षरशः गावातल्या राशनवाल्याचं दुकान सुद्धा बंद करावं लागेल. अरे ही काय साधा हत्ती नाही रे,
अरे लका चालल्या ते श्रीमंताची पोरगी लका पाटलाची पोरगी लका चालले.
ए नाश्त्या
पाटलाची आहे का?
मग गाडी वितीला कशा आहे ती बुलेट घेऊन तुला आपल्याला एक
तुला तेवढं बी कळ नाही नाश्त्या.
होय बुलेट घेऊन,
चालेल ती फटका आपण बघ बघ लवकर.
बुलेट घेऊन येते होय ती.
तुला तुला सायकल सायकल दिली का बापाने साधी?
बर तू राहू दे साईडला, आता मीच काढतो तिला.
अरे सध्या
चल चल
ऐक की
आईला गावची कुत्र आणि माझ्या मामाच्या पुरी माग बघतोच ह्यांच्याकडं.
काळी चिमणी घाबल का रे?
ह्याची काळी चिमणी काळी चिमणी ह्याला एकदा ना इकडे इकडे.
यार म्हणजे आलाय, यार म्हणजे आलाय की म्हणजे आलाय.
काय
मग गेलाय मग गेलाय.
माझ्या मामाच्या पुरीला अरे कुत्र्या पाटलाच्या
ए सांग केला का रांगड्या?
ए रांगडे ए नाही लका ए parsha ए मग गेला का मग या मग गेला का सोड का त्याला मग गेला का सोड.
नादी ए बाजूला अरे
ए मग सोड का.
मग सोड,
अरे मग सोडला का मग सोड मग मग मरल का मग मग
मग सोड, मग सोड.
तिकडे अरे तो मागाच्यापासून तो पाटलांच्या नादी लागलाय.
ए मग सोड त्याला, मग सोड त्याला.
तो मागाच्यापासून बघत होतो मी त्याच्याकडे, तुझ्याकडे बघत होता aarchi.
का मारतोय तू? माझ्याकडे बघतोय
हा तो मागाच्यापासून बघतोय ती.
तू, का मारतोय मग त्याला? माझ्याकडे बघतोय म्हणून माझ्याकडेच बघतोय या, तुझ्या का पोटात का लावतोय या? बघू दे ना बघितलं तर. हा उठ र parsha, उठ पटकन ना. साऱ्या गावाचा मार खातो
साऱ्या गावाचा नाही, माझा मार खाणार आहे ती aarchi.
तू. त्याला हात तर लावून बघ ना पुन्हा, मग तुझं बघते काय करायचं ते. डेडाळ तर फाडेलच फाडेल तुला. इंग्लिश मध्ये ना मराठीत बी सांगते आणि इंग्लिश मध्ये बी सांगते. हा
त्याचं नाही नाव सांगत, पण तुझंच नाव सांगतो घरी जाऊन मामाला. मग aarchi लय नासकापणा करायला लागली कॉलेजमध्ये म्हणून.
जा सांग जा, नाहीतरी तो आधीच माझ्यावर जळतोय खडीवर. जा तुला सांगायचंय पप्पाला सांग, नाही तर कोणाला सांग.
होय रे लांगड्या, हिने परशाला कार वाचवलं असेल मारताना.
काय रे बघ की का तिच्या मनात काहीतरी दिसतंय परशाबद्दल का वाचावं.
आ काहीतरी विषय दिसतोय. हायला माझीच काळी चिमणी कवा घावायची काय माहित.
गावल लागा तुझी पण आता एक तर झाले आपल्या भावात झाले parsha.
सोडावलं का तिने, माग्याला दुंपण टाकला कसला, हात तर लावून बघ म्हणली. झाले काम आपल्या परश्याचं. parsha आरशी लागा पटली लागा तुला, तुला लागा मारून दिली नाही माग्यापासून निघली लागा तू.
लका तेवढा जीव आहे लका तेवढा गप.
लका तिला काळ्या चिमणीची राख टाकायची गरज नाही लका, पडली parsha.
ए लका ह्याचं तर लका लांगड्या वेगळंच असतं लका, हे साल्याचं काय लका.
गपकी लागा साल्या, लागा गपकी साल्या.
हा आम्ही बोला रे घेऊ की मरको, मला घरी जावं लागल आता.
अरे गप आहे बाबा, आम्ही तुझी काय लका इथं तिला चिठी द्यायची लका.
थांब थोड्यासाठी.
चिठी लिहिली मी का वाचन, तिला आज इशिरूनच टाकायचं. हा बोल की कोणतरी आहे का बघ की,
होय
विचार विचार ते काय त्याला
बारकं कोण दिसतंय का?
होय तिकडे.
बोलव,
हे इकडे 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 बाळा इकडे ऐक की, तो तिथं ती aarchi दिसते का नाही aarchi, तिला ही चिठ्ठी द्यायची आणि तिला काय म्हणायचं माहिती आहे का? तो तिथं बसलेल्या परश्याने दिली म्हणायचं. काय परश्याचं नाव सांगायचं. हा जा बरं का गपचिप. मग आले का नाही आईस्क्रीम देतो तुला, आईस्क्रीम. ए लांगड्या ह्याला दे बरं का आईस्क्रीम,
तिला दे बर का. हे हो दी, तुला दे बर का. हा जा जा.
आणि दुसरं कोणाला देऊ नको, ते aarchi पशीच दी. जा जा जा.
आणि तुला एक सांगू का ग?
हा बोल की.
अगं मला इतके दिवस या कॉलेजमध्ये करमतच नव्हतं, पण आता लय मला कर्म वाटतंय अगं, लय करमतंय.
मग हा आता परशामुळे करमत असेल ना.
तसं नाही ग, परशाच.
आरची दीदी परशाने चिठ्ठी दिली. हा parsha चिठ्ठी दिली. हा बघ बर, parsha चिठ्ठी दिली. बघ बर काय लिहिलंय.
बघ बघ.
तुला भेटाय बोलावलंय.
अयो आता
जाऊ की मग.
चल चल चल, काय म्हणतोय ते बघू.
आर्चे मला तर विश्वासच बसना अगं, तू खरंच मला भेटाय आली ती.
हा होय का?
अयो हो हो बसला.
आता बसला? मीच आहे ना?
हो हो तूच आहे, पाटलाचीच aarchi आहे.
हा हाय ना?
हिला
हा मी पाटलाचीच आहे.
बरं ऐक ना, आपण पळून जाऊ की अगं.
पळून जाऊ?
हो
मी कवा नाही म्हणले?
पण कधी जायचं मग?
तू कवा म्हणशील तेव्हा जाऊ.
मग सकाळी येते का?
तुझ्या बापाने सकाळचं गेलतं का?
अयो मग कधी जायचं मग?
सकाळचं जातात का संध्याकाळी जातात पळून?
आणि संध्याकाळी कशाने जायचं? सकाळी बाबा ट्रेन आहे की आपल्याला जाया.
होय गाडी कर की मग.
अगं तू पैसे आणखी बापा कोण तुझ्या, माझ्याकडे पैसे आहेत होय.
म्हणजे माझ्या पैशावर तू पळून येणार आहे का?
अयो अगं परत दे तुझी काम केल्या तिथं.
तू काम करायचं आता काय काम करतोय तू? माझ्या मागं पळतोय या.
अगं मग आता काय प्रेम करू का तुझ्या काम करू तिथं गेल्यावर करतोय काम.
आणि पळून गेल्यावर तिथं काय खायचं? ही गोळा करून दा गाडी.
अगं तवर आहे की तुझ्या बापाचे पैसे.
होय, आणि परत जर नाही मिळल्यावर तुला असा चुपती का नाही मग?
अगं काम करतो की, अगं प्रेम करतोय म्हणल्यावर तुला जीव पण लावणार की तेवढा.
मग आपण उद्या संध्याकाळी जाऊ.
खरं?
हा
अयो मला तर विश्वासच बसना नाही, खरंच तू आली ती.
अजून एक चापट लावल्या मग कळेल का तुला मी आली म्हणून?
नकोय लागतंय आधीच.
लागतंय आधीच भ्याव तर लय वाटतं.
बरं ते ऐक की, कधी जायचं ती सांग, ती राहू दे.
हा चल की आताच जाऊ.
खरं?
हा चल.
बघ.
तयारी केली आहे का?
ए, तयारीला काय तेव्हा, चल असंच जाऊ काय नको.
असंच जाऊ आणि तिथं दुसऱ्याचे कुणाचे कपडे बिपडे घालायचे? हा,
अगे घेऊ की, तू पैसे घेऊन ये की फक्त घरनं.
आणि तू बी घे की कुणाकडनं तरी पैसे.
बरं घेतो मी त्या साल्या कोंड नाही तर लांगड्या कोंड घेतो. चल जाऊ दे.
चल मग.
उठ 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 उठ.
मग साहेबराव कसं काय चाललंय?
बरं चाललंय की.
कधी आला गावावर?
गावाकडनं काल आलो.
बरं चाललंय ना?
हा, एकदम बेस्ट चाललंय.
काय पाऊस पाणी कसं काय गावाकडं?
पाऊस मस्त झाला, चांगला झाला पाऊस.
होय.
मामा, aarchi पळून गेली, aarchi.
हो.
काय म्हणला?
aarchi पळून गेली आपली.
अरे काय म्हणतो असं?
हो, चला लवकर, बोललोय तुम्हाला पटकन.
कोणा बरं?
चला, सांगतो तुम्हाला.
हे थांब रे जरा, साहेबांना फोन लावतो. हॅलो, भोसले साहेब का? या ना जरा गावा जरा थोडं. हा या या, हा या, आल्यावर सांगतो तुम्हाला, या. चला. कुठं गेले रे? कुठं गायब झाले? हा साहेब, शोधून काढले पाहिजेत. हा
अव काय घाबरायची गरज नाही. मेलेला माणूस मी उकरायला उकरून काढतो. मी बी भोसले साहेब आहे, भोसले साहेब.
अहो भोसले साहेब, माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे.
बस काम होऊन जाईल, नाही काय अडचण.
अजिबात कुठं गेले नाही पाहिजे गाव सोडून.
बस तुमची इज्जत जाणार नाही, तुमची इज्जत माझ्या हातात आहे. बघा ढूंढून काढतो भडव्यांना, बघतो त्यांच्याकडे एका एकाकडे.
चला.
गेला तुझा बाप बघ आता शिक.
गेला. अरे parsha, मी बिनकामाची रे तुझ्याबरोबर पळून आली.
अगं मी काय चालत आलोय काय मग, तूच पळून आली या.
होय का? पळून कोण चल म्हणलं होतं, तूच ना?
अगं मग पळाय नकोय मग, इथं तुझा बाप लागलाय की माग कुत्र्यागत.
आता बाप काय सगळीच मागं लागले ते, आता काय करायचं?
मला तर नको नको झाले.
मला तर बाबा आता मला तर पळणंच होणार नाही बाबा. मला तर आता सर्दी नीन लय झाली, माझं पोटाने लय दुखायला लागलंय बाबा.
का एवढं काय झाले? काय झाले तुला? सर्दी?
हा
अगं काय सर्दी? अयो अयो सर्दी.
अरे हो ना. हा
अगं थांब की मग. हा पिऊ ना दोघं अर्धी अर्धी. अगं जाते तुझी सर्दी.
तुला लाज वाटते का?
अयो aarchi,
कुशाल दारूची बाटली घेऊन आलाय, मला पळवून घेऊन आलाय, आणि तू कशा कशा मला सांभाळशील?
अयो aarchi, अगं नाही की, अगं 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 aarchi, अगं
हं?
कशावर मला सांभाळशील तू?
अगं अगं ही प्याल्यावर सर्दी जाते.
हा?
तुझ्या बापाला विचार, तुझा मी बाप पितोय.
ते दारू आहे का घोडीचा मुत आहे?
अगं दार होय ते.
दारू आहे. बस एकटा डोसत आता. हं? तुझ्यामुळे माझं वाटोळं झालं.
अयो अयो aarchi aarchi, अयो अयो, नाही का ग?
त्यामुळे मी पळून आली होय. हा?
अयो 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 aarchi, अगं अयो.
तू आता ना एकटाच असं असंच मरत बस. चालले मी, बस बोंबलत आता तसाच.